हाय, हॅलो, नमस्कार. मी शीतल, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर जया एकादशी कधी आहे, मुहूर्त आणि पूजा कशी करायची, तर याची संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू कॅलेंडरनुसार माघ शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला जया एकादशी असे म्हणतात. या दिवशी उपवास केल्याने जीवनात शांती आणि आध्यात्मिक ऊर्जा मिळते. यंदा ही जया एकादशी 20 फेब्रुवारीला पाळण्यात येणार आहे. हिंदू धर्मात एकादशी तिथीला खूप महत्त्व आहे. एकादशीचा विशेष दिवस भगवान विष्णूंच्या पूजेसाठी समर्पित आहे. जया एकादशीचा सण दरवर्षी माघ महिन्यामध्ये साजरा केला जातो. जया एकादशी व्रताचे महत्त्व. एकादशी तिथीला व्रत उपवास करण्याचे महत्त्व हिंदू पुराणात सांगितले आहे. धार्मिक मान्यतेनुसार भगवान श्रीकृष्णाने राजा युधिष्ठिर यांना या व्रताबद्दल सांगितले होते. हे व्रत केल्याने मागील जन्मातील पापांपासून मुक्ती मिळते, तसेच मानसिक आराम मिळतो. त्यामुळे प्रत्येक साधकाने या दिवशी उपवास करणे अवश्य आहे. जया एकादशी तिथी आणि वेळ. हिंदू कॅलेंडरनुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाची एकादशी 19 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 8:49 पासून सुरू होईल. तसेच ती दुसऱ्या दिवशी 20 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 9:55 संपेल. उदय तिथीनुसार मंगळवारी 20 फेब्रुवारी जया एकादशीचं व्रत ठेवले जाईल. जया एकादशीची पूजाविधी. जया एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठा. सकाळी लवकर उठून आंघोळ करून चांगले कपडे परिधान करावे. त्यानंतर तुळशीला जल अर्पण करावे. भगवान विष्णूंची आराधना करावी. शक्य असल्यास या दिवशी उपवास ठेवावा. यानंतर भगवान विष्णूंसमोर दिवा लावावा, धूप लावावा. तुळशीचं पाने आणि पंचामृत अर्पण करून विष्णूंच्या मंत्राचा जप करावा. भगवान विष्णूंसोबत लक्ष्मीचीही पूजा करावी. त्यानंतर देवाला फळ, फूल वाहा आणि अगरबत्ती लावावी. विष्णू आणि लक्ष्मी देवींची आरती करावी. देवाला नैवेद्य आणि प्रसाद दाखवावा. त्यानंतर प्रसाद सर्वांना वाटावा. भगवान श्री हरी विष्णूंचा पूजा मंत्र. मंगलम भगवान विष्णू, मंगलम गरुडध्वज, मंगलम पुंडरीकाक्ष, मंगलम तनोहरे. एकादशीला भगवान श्री हरी विष्णूंचं व्रत करतात. या दिवशी विष्णूंची पूजा करण्याची परंपरा आहे. जया एकादशीचे व्रत गृहस्थ आणि गृहस्थ नसलेले दोघेही करू शकतात. एकादशीला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्यास अनेक पटींनी पुण्य प्राप्त होते.
एकादशीच्या दिवशी कोणती कामे करू नये? एकादशीच्या दिवशी तांदळाचे सेवन करू नये. एकादशीच्या दिवशी मांस, मद्य आणि मादक पदार्थांपासून अंतर राखावे. एकादशीच्या दिवशी कोणाशीही शिवीगाळ करू नका व भांडण करू नका. एकादशी व्रताच्या दिवशी उशिरापर्यंत झोपू नये. एकादशीच्या दिवशी तुळशीला स्पर्श करणे आणि तोडणे या दोन्ही गोष्टी निषिद्ध आहे. जया एकादशी व्रताच्या दिवशी सकाळी स्नान करून तुपाचा दिवा लावावा. भगवान विष्णूंचे आवाहन करावे. त्यामुळे भगवान विष्णू लवकर प्रसन्न होतात आणि घरात कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही. या दिवशी जगाचे पालनहार श्रीहरी विष्णूला प्रसन्न करण्यासाठी पिवळे वस्त्र, पिवळी फुले, पिवळे हार, मिठाई आणि फळे इत्यादी अर्पण करावेत. त्यानंतर गाईला चारा खाऊ घालावा आणि गरजूंना काहीतरी दान करावं. पिंपळाच्या झाडामध्ये भगवान श्रीहरी विष्णू वास करतात असे मानले जाते. त्यामुळे या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करावी. जया एकादशीच्या दिवशी मंदिरात असलेल्या पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करून देशी तुपाचा दिवा लावावा. एकादशीच्या दिवशी तामसिक अन्न खाऊ नये. तसेच या दिवशी भात खाणे वर्ज्य आहे. या दिवशी एकच प्रकारचा आहार घ्यावा आणि तो फलाहार असावा. जया एकादशीची संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये बघितली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन व्हिडिओ घेऊन येऊ, तोपर्यंत बाय बाय.